नमस्कार मित्रांनो, changbhal चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, खूप सुंदर असं मैदान पार पडलं. अविनाश केसरी आणि अविनाश दादा आहेत आपल्यासमवेत. दादा, आज आयोजक म्हणून मैदान पाहत होता, प्रेक्षक म्हणून पण मैदान बघत होता, कसं वाटलं आज? म्हणजे संपूर्ण नियोजन योग्यरित्या झालं म्हणावं लागेल.
नमस्कार.
नमस्कार.
अगदी असं वाटलं नव्हतं की माझ्याकडून एवढं मोठं सक्सेस मैदान होईल, एवढं मोठं मैदान होईल, पण प्रेक्षकांनी प्रतिसाद दिला, कोणतीही गोष्ट अनुचित गोष्ट घडली नाही. त्याच्याचबरोबर समालोचकांनी त्यांचं कार्य पार पाडलं. सगळ्यात महत्त्वाचं माझ्यापणे माझे मित्र किंवा माझे कार्यकर्ते जे खंबीरपणे उभे राहिले त्याचा मला सार्थ अभिमान आहे. आणि अगदी पुढच्या वर्षी ह्याच्यापेक्षा वेगळं नियोजन करू आणि महाराष्ट्रात काहीतरी नवीन आपण घेऊन येऊ.
दादा, एक प्रकारे पहिलंच पर्व होतं तुमचं, संपूर्ण टीमचं नियोजन महत्त्वाचं होतं, सर्वांची चर्चा महत्त्वाची होती. कशा पद्धतीने सांगड घातली म्हणजे सर्व विचारांची?
सगळे विचार आता मॅनेज करावं लागतात. प्रत्येकाचे विचारसरणी वेगळी असते, पण आपण त्यांना समजून प्रत्येक गोष्टी करून पुढे जावं लागतं.
बरं. आज मैदान एक अप्रतिम पार पडलं. 48 बैलगाडी मालकांच्या अंगावरती गुलाल पडले. एक वेगळी संकल्पना आहे. तिसरंच मैदान आहे महाराष्ट्रातलं आणि दौंड तालुक्यातलं मेगा फायनल झालेलं पहिलंच मैदान आहे. तो एक वेगळी आयडिया कशी आली, कसं काय?
माझा पहिल्यापासून विचार होता की जास्तीत जास्त मालकांना गुलाल द्यायचा म्हणून. आता मला काय बैलगाडी क्षेत्रातलं एवढं माहिती नव्हतं, मोजकं मोजकंच माहिती होतं. म्हणजे तरी पण मी इतका प्रयत्न केला की जास्तीत जास्त मालकांना गुलाल मिळावा, त्यांनी जे कष्ट घेतात त्याचं कुठेतरी चीज व्हावं, यासाठी मी प्रयत्न केला.
दादा, एक प्रकारे संपूर्ण सकाळपासून पारदर्शक मैदान पार पडलं. एक काही मनामध्ये चाललेलं काय की बाबा कशा पद्धतीनं मैदान पार पडेल, एक चॅलेंज होतं तुमच्यासमोर?
सगळ्यात पहिलं मला कालपासून जे बुकिंग होत होतं, जी नोंदणी येत होती त्याचीच भीती होती की किती नोंदणी होती, आपला किती वेळ मैदान चालेल, त्याच्यानंतर मैदानात काही अनुचित गोष्टी घडू नयेत ह्याची सारखी मला दगदग होती. पण अगदीच ज्या मनाने मी या क्षेत्रात उतरलो त्याला आज जे एकदम स्वच्छ मैदान झालं त्याची पोच पावती मला.
आणि ज्या पद्धतीनं बैलगाडी मालकांनी पण तुमच्यावरती विश्वास दाखवला, संपूर्ण कमिटीवरती, एक प्रकारे तुम्ही पण तो विश्वास कुठेतरी सार्थकी ठरवला म्हणावं लागेल.
हो, 100%.
आणि आता तुम्ही म्हणाला पुढच्या वर्षी काहीतरी वेगळं करण्याचं नियोजन आहे तुमचं, काय वेगळं दिसेल आम्हाला म्हणजे असं?
अगदी आपण वेगळंच म्हणजे महाराष्ट्रामध्ये बैलगाडी शर्यत ही अगदी मोठ्या स्तरावरती जाणार आहे. कुस्ती जशी आहे आपली तशा पद्धतीने बैलगाडा शर्यत ही खूप उंचावरती जाणार आहे. पण आपण काहीतरी प्रोत्साहन द्यावं म्हणून ह्याच्यापेक्षा जास्त पुढच्या वर्षी आपण नियोजन करणार आहे.
नक्कीच मित्रांनो, आयोजक सर्व कष्ट घेत असतात, संपूर्ण तयारी करत असतात आणि कुठेतरी बैलगाडी मालकांनी चांगला रिस्पॉन्स दिला तर त्यांना पण कुठेतरी प्रोत्साहन मिळतं पुढच्या वर्षी चांगलं काहीतरी करण्याचं.
अगदी अगदी 100% काहीतरी नवीन प्रयत्न करू आणि सर्वांसाठी नवीन आणू. धन्यवाद.
धन्यवाद.